नमस्कार. या भागातल्या तमाम बीडच्या मायबाप जनतेसमोर मी मनापासून आभार मानून नतमस्तक होते की आपण बाप्पाला मोठ्या संख्येने मतदान करून निवडून दिलं. तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. आणि आता तिथे मी, अरे तो गरिबांचा बोर्ड कुठे गेला? हा, तिकडे एक बोर्ड आहे, गरिबांचा वादा मोहन दादा. आपण सगळ्यांनी जशी लोकसभेला साथ दिली तशीच विधानसभेला साथ द्या अशी विनम्र विनंती मी करायला आले. खरं तर या सभेसाठी आदरणीय पवार साहेब स्वतःच येणार होते, पण आज काँग्रेस पक्षाचा आणि शिवसेनेचा जॉईंट कार्यक्रम आहे आणि त्या सगळ्यांनी विनंती केली की आदरणीय पवार साहेब, आज तुम्ही महाविकास आघाडीला वेळ दिला पाहिजे, आजचा आणि उद्याचाच दिवस राहिलेला आहे. त्याच्यामुळे आदरणीय पवार साहेब महाविकास आघाडीच्या सभेला गेले आणि मला पवार साहेब म्हणाले की आता सुप्रिया मला माजलगावला जाता येत नाहीये, कारण का मला महाविकास आघाडीच्या सभेला जायचंय आणि याच्यासाठी तू गेलं पाहिजे. मी सोलापूर सांगली करून स्पेशली पवार साहेबांनी सांगल्यामुळे आज मी माजलगावला आले. मी आता यांना सांगत होते, सब उलटा उलटा झिग झॅग झिग झॅग चल रहा है. ते निघाले बारामतीवरनं, गेले सांगलीला, सांगली करून सोलापूर, सोलापूर करून बीड आणि बीड करून मला श्रीरामपूरला जायचं आहे बाळासाहेब थोरातांच्या इथे प्रचार करण्यासाठी. आजचा आणि उद्याचा दिवस हा सगळ्यांसाठी थोडा गडबडीचा असतो. आज मला एका अतिशय कर्तृत्ववान माणसासाठी मतं मागायची संधी मिळते याचा खरंच मला कौतुक आणि अभिमान वाटतो. कारण जेव्हा आपण चांगल्या माणसासाठी मतं मागतो ना, तेव्हा मतं मागायला काय वाटत नाही, कारण का मी रामकृष्ण हरिवाले आहे, तर माझं आपलं पांडुरंगावर प्रेम आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने आपण बाप्पाला मोठ्या संख्येने निवडून दिलं, तसं तुम्ही या गरिबांच्या मोहन दादांना निवडून द्या अशी विनम्र विनंती मी करायला आले. मी बाप्पाचं भाषण ऐकत होते, बाप्पाचं भाषण मी मतदारसंघात कमी आणि दिल्लीमध्ये जास्त ऐकते आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगायला की आजपर्यंत बीडनी नेहमीच आदरणीय पवार साहेबांना साथ दिली, त्याबद्दल मी तुमचे मनपूर्वक आभार मानते. पण बीडमध्ये एअरपोर्ट व्हावा ही मागणी पहिल्यांदा कुठल्या खासदारांनी केली असेल तर ती आपल्या बाप्पांनी केली आहे. ही खरंच आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. बाप्पा ट्रेन बोलला नाही आज, आज बाप्पा बोलले नाही, पण निवडून आलेल्या दिवसापासून बीडच्या रस्ते आणि ट्रेन याच्यासाठी सगळ्यात फॉलोअप कोणी केला असेल तर तो आपल्या खासदार बाप्पांनी केलेला आहे. म्हणजे रस्ते, रेल्वे, एअरपोर्ट तिन्हीसाठी बाप्पा तुमच्या हक्काचा आवाज आहे. एक मंत्र्याला सोडत नाही दिल्ली. मंत्री दिसला की बाप्पा पकडतोय आणि म्हणते माझ्या बीडला काय देणार. आता मंत्री बाप्पाला दिसले की म्हणतात अरे बाप्पा या बाप्पा आला वाटतं परत. सगळे मंत्री मला बाप्पाची कंप्लेंट करायला लागले. मला म्हणते बाप्पा फार त्रास देतो. म्हणलं कसा त्रास देतो? बघितलं की पकडतो आणि म्हणतो मेरे बीड को क्या देंगे बताओ. त्याच्यामुळे बाप्पा यांना तुम्ही ज्या पद्धतीने निवडून दिलंय तसंच आपल्याला आपल्या हक्काचा एक आमदार, मागच्या वेळेसही तुम्ही पवार साहेबांनाच आमदार दिला होता. आता प्रॉब्लेम काय झाला? तुम्हाला प्रॉब्लेम काय झाला सांगते. काय प्रॉब्लेम आहे की भारतीय जनता पक्ष एक चांगला पक्ष होता, आधी होता आणि नाही होता होता खरंच होता. ऐका मला काही तुम्ही शब्द द्या की काळ चांगला होता तेव्हा अटलजी चांगले होते, खूप मोठे मोठे नेते होऊन गेले भारतीय जनता पक्षामध्ये. मान्य तुम्ही राजकारणात असताना आमचे त्यांच्याशी मतभेद टोकाचे होते, पण सुसंस्कृतपणा होता. आत्ताची नवीन भारतीय जनता पक्ष आणि त्यांची संगत याचा प्रॉब्लेम झालाय. या भागामध्ये तर कार्यकर्त्यांना लाथ मारतात ही यांची संस्कृती. हे बघा, आपण संस्कारी मराठी माणसं, चुकून कुणाला हात लागला, पाय लागला तर आपण नमस्कार करतो की बाबा चुकलं पाय, करता की नाही? चुकून पाय लागला तर नमस्कार करता की नाही? आणि ह्यांचे भारतीय जनता पक्षाचे नेते पायाने लाथ मारतात कार्यकर्त्यांना, हे यांचे संस्कार. अशा लोकांबरोबर राहणार का विरोधात राहणार? आणखीन एक गोष्ट, एवढ्या मोठ्या संख्येने महिला आहेत या राज्यामध्ये, सगळ्यात लाडकी बहीण मी आहे.
लोकसभेला लाडकी नव्हते, लोकसभेनंतर सगळ्यात लाडकी मी झाली आहे, म्हणून लाडकी बहीण योजना आली. काय दिलं तर आमच्या महिलांना 1500 रुपये. आभारी आहोत आम्ही. पण ह्याच भारतीय जनता पक्षाचे एक खासदार आहेत, आधी राष्ट्रवादीत होते तेव्हा चांगले होते. संगतीचा प्रॉब्लेम, संगत बदलली की काय प्रॉब्लेम होतो याचा आहे. संगत बदलली आणि काय कोल्हापूरमध्ये जाऊन भाषण केलं, भाषण केलं कोल्हापूरला जाऊन की या राज्यात आम्ही 1500 रुपये देते, याच्या खिशातून पैसे देतात आपल्याला, आमच्या बहिणींना, आणि पैसे देतो. तर या कुठल्याही महिला जर राष्ट्रवादी काँग्रेस, सेना आणि काँग्रेसच्या प्रचारात दिसल्या, सभेत दिसल्या तर त्यांचे फोटो काढा, मला पाठवा, मी काय करायचं ते करतो. मला धनंजय महाडिकांना विनंती करायची आहे की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या राज्यात आमची भगिनी पाहिजे त्या सभेला जाईल. तुम्ही एका जरी महिलेचा फोटो चोरून काढला तर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सुप्रिया सुळे घेऊन जाईल आणि तुमच्यावर खटला भरेल. माझी मा भगिनी पाहिजे तिकडे जागा, तुम्हाला अधिकार दिलाय तो, तुम्हाला मोकळा श्वास घ्यायचा आणि कुठेही फिरायचा, मोकळा अधिकार, श्वास घ्यायचा अधिकार.